नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा कोकणी हसलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या आहे बाव कुडाळ गावात. तर कोकणात मुसळधार पाऊस पडतो आणि निसर्ग बघा स्वर्गाच्या पलीकडे. आता आपण जाऊया डोंगरात.
त्याच्याकडे पोकर बाव. अरे ही जमीन आहे की कोणाची? हा जमीन आहे काय कोणाची?
काय व्ह्यू दिसता बघ, डोंगर बघ, कितके लांबचे डोंगर दिसतात तिकडून आणि ह्या साईडचं पण.
मस्त वाटतं बघ.
रेल्वे होई.
रेल्वे होय.
तर बघा, पाऊस पडान गेलो तरी शेवटची जी करवंदात, शेवटची करवंदात या सीझनमधली करवंदा बघा, काळी काळी गुच्छ असत, मस्त गोड गोड आहेत. खाऊन घेऊया, कारण आता भेटायची नाही, डायरेक्ट पुढच्या वर्षी.
डोंगरातून
डोंगरात गेलो होतो. वाटे बघ, छोटे छोटे डोंगरातले. पाऊस पडल्यामुळे
हम्म.
बरोबर राहतील. अजून एक खडा पा, त्या खडा आपला मेन होता बघ.
कसं या?
आता राणीला काही दिसलं ना खालचा का बिल्डिंग दिसत ते बघ.
हा ती होती बघ सफेद.
ते सफेद झाले बिल्डिंग.
का काय तडीसला तो बघ, तो का होईचो काय रे
पहिले वाढ होती.
व्हिडिओ मध्ये येलो. ही फळा घ्यायची, ही ही तांबडे तांबडे आहेत ती.
करवंद ती कच्ची होय.
हा, ही कच्ची करवंद.
काळी झाली म्हणजे कसली. तो टॉवर दिसता बाजू.
ह्या मग सफेद.
हा, सफेद तो सिद्धेश्वर मंदिर आणि तो बाजूला तो जिओचा टॉवर.
हम्म, यो बघ.
ती देऊळवाडी घरा दिसतात ती दिपल्या जिपल्याची.
हम्म.
त्या बघ घर डबलवाला डबलवाला.
ह्या
त्या बघ.
हा बघ.
हा.
ह्या, सफेद.
तो मळो.
हा, ते बाजून तो तळगाव.
शेती तळगाव. ही शेती करतात ती लोका पुरी शेत जमीन. आता आपण तो सगळ्यात मोठो हायेस्ट पॉईंट त्या काळी.
पार्टी करूक मस्त आहे सर.
खैराचं झाड, खैराचा.
खैर.
खूप कमी कमी प्रमाणात दिसत या.
काय बनताय
भंता म्हणजे स्मगलिंग होता. <laughs> काच असता का त्याच्यात लाल कलरचो.
याने काय बघ, करवंद बघ किती मोठी आहे.
हम्म.
एक छोटंसं व्हिडिओ होतो डोंगरातलो, तर आवडल्यास नक्की लाईक करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासात.